खूप उशीर झाला आज ऑफिसला.
से कुछ खाया नहीं, कुछ दे दो.
त्या ताई लागल्या.
2 दिन से
कुछ खाया नहीं, कुछ दे दो.
तुम्हाला आई वडील नाही का?
नाही.
नाही.
असा का? भीकच मागतात का तुम्ही?
हो.
हो.
हे पा, ज्या लेकराला आई वडील नसतात आणि ते भीक मागतात, तो ते लेकराला भीक मागायला लावतात लोक. ते स्वतःहून भीक नाही मागत. आपल्या देशमधून किती लेकराचं अपहरण व्हायला लागला याचा अंदाजा लावला का? आपल्या देशमध्ये किती लेकराचे अपहरण होतात दररोजचे? तो फक्त कशाचे पायी? हे भिकाचे पायी. कोणीही लेकरं जर तुम्हाला भीक मागत असन तर त्याला भीक देऊ नका, त्याची विचारपूस करा. कारण का आपण आज यांना भीक देतात तो उद्या यांचे अपहरण होतात लेकरायचे. म्हणून भीक देणं बंद करा. आपण भीक देणं बंद केले तर लेकराचे अपहरण आपण मते बंद होतात. जय हिंद. शाळा शिकता का रे?
हो.
हो.
चला मग मी तुम्हाला शाळा शिकवती.
हो.
चला, आजपासून भीक मागणार का?
नाही.
हं, चला माझ्यासोबत. बतावी.